महानगरपालिकेचे सन दोन हजार अठरा ते सन दोन हजार वीस या कालावधीपर्यंतचे लेखापरीक्षण होणार. आज दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी लेखापरीक्षण पथकाचे स्वागत केले आहे. लेखापरीक्षणसाठी आवश्यक सर्व अभिलेख उपलब्ध करून देणे गरजेचे असून ते सर्व विभाग प्रमुख यांनी लेखापरीक्षण टीम यांना सत्वर त्यांच्या मागणीनुसार उपलब्ध करून देण्याचे आहे. मुदतीत लेखापरीक्षण पूर्ण करण्याकामी सर्व विभाग प्रमुखांना यांनी प्रयत्न करण्याचे आहेत. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे सन दोन हजार अठरा एकोणीस, सन एकोणीस वीस, सन वीस एकवीस या आर्थिक वर्षातील अभिलेखाचे लेखापरीक्षण करण्यासाठी सहा संचालक तथा प्र- पथक प्रमुख श्री विजय पाटील त्यांचे पथक महापालिकेत दाखल झाले आहे. मुख्य लेखापरीक्षण शिरीष धवणे यांनी विभाग प्रमुख यांच्याशी संवाद साधून लेखापरीक्षण बाबत सतर्क राहण्याबाबत सूचित करून लेखापरीक्षणबाबत सर्व दक्षता घेऊन वेळेत अभिलेख देण्याचे के केले आहे. यावेळी आयुक्त रविकांत अडसूळ, निलेश देशमुख, उपायुक्त वैभव साबळे, विजय यादव, सर्व विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. जनसंपर्क अधिकारी मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.